नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल Mazi Shetiवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर येत्या 5 दिवसात आता संपूर्ण राज्यात कुठे आणि किती कोसळणार या ठिकाणी पाऊस. हो मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की अखेर येत्या 5 दिवसात राज्यातील कोणत्या भागात आणि किती प्रमाणात कोसळणार या ठिकाणी पाऊस. या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ या ठिकाणी सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्की पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर येत्या 5 दिवसात राज्यातील कोणत्या भागात आणि किती प्रमाणात कोसळणार आहे या ठिकाणी पाऊस. या प्रश्नाचा आता अचूक उत्तर घेऊया की अखेर येत्या 5 दिवसात संपूर्ण राज्यामध्ये कुठे आणि किती कोसळणार आहे या ठिकाणी पाऊस. तर बघा मित्रांनो, सध्याची परिस्थिती बघितली तर संपूर्ण राज्यामध्ये पाऊस हा या ठिकाणी सुरू झाला आहे. खास करून बघितलं तर कोकणामध्ये पावसाची तीव्रता ही अधिक आहे. विदर्भातील पूर्व विदर्भामध्ये पावसाची तीव्रता ही अधिक आहे. मध्य महाराष्ट्रात घाटमाथ्याचा जो एरिया आहे, परिसर आहे, तिथं पावसाची तीव्रता अधिक आहे. मग अशा परिस्थितीत ज्या मराठवाड्यात, खानदेशात, पश्चिम महाराष्ट्र व पश्चिम विदर्भात जिथे पावसाची तीव्रता कमी आहे, येथील जो कास्तकार बांधव विचारत आहे की येत्या 5 दिवसात संपूर्ण राज्यामध्ये पाऊस कुठे आणि कसा कोसळणार आहे.
जर आपण प्रामुख्यानं बघितलं तर आपल्याला पुढील 1-2 दिवसामध्ये पावसाची तीव्रता काही प्रमाणात कमी होताना दिसेल. परंतु हा जो पाऊस आहे हा पाऊस पुन्हा एकदा 20 तारखेपासून जोर धरणार आहे. म्हणजे 20 तारखेनंतर आपल्याला राज्यातील ज्या भागात पाऊस हा जास्त प्रमाणात कोसळताना दिसला नाही असा भाग कोणता, तर मराठवाडा, विदर्भ आणि त्यासोबत पश्चिम महाराष्ट्र आणि पश्चिम विदर्भातील जो भाग आहे तो आणि त्याबरोबर खानदेशातील काही भागात, तर इथं पाऊस हा आपल्याला 20 तारखेपासून सुरू होताना दिसणार आहे. आणि ज्या भागामध्ये पाऊस अगोदरच पडलाय तर तिथं सुद्धा पाऊस हा कंटिन्युअस सुरू राहणार. याचा अर्थ आपल्याला संपूर्ण राज्यामध्ये पावसाचा जोर हा 20 तारखेपासून वाढताना दिसणार आहे. यामध्ये आपल्याला पुढील 2 दिवस पाऊस कोकण आणि पूर्व विदर्भ वगळता इतर ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा दिसेल. हा पाऊस कमी कमी होत होत 20 तारखेपर्यंत जाईल, पण 20 तारखेपासून पुन्हा एकदा पाऊस जोर पकडणार आहे. तर मित्रांनो, ही होती पावसाबद्दलची लेटेस्ट अपडेट की आपल्याकडे पाऊस भविष्यात कसा कोसळणार. तुम्हाला पावसाबद्दल लेटेस्ट अपडेट जाणून घ्यायचे असेल तर पाहत रहा आवडते यूट्यूब चॅनल Mazi sheti. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे पुन्हा एकदा आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.